साऊथ इंडियनच्या पदार्थांमधला एक पदार्थ म्हणजे ही उडपी स्टाईल लाल चटणी. ही चटणी बघा इडली डोशाबरोबर खूप छान लागते आणि करायला सुद्धा तेवढीच सोपी आहे. खूप जास्ती साहित्य लागत नाही, जे घरात अवेलेबल असते त्याच साहित्यात बनवून तयार होते. चला तर मग उडपी स्टाईल लाल चटणी कशी करायची ते बघूया. तर चटणी करण्यासाठी या ठिकाणी मी अर्धा कप ओलं नारळ घेतलं आहे, थोड्याशा लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहे, दोन कश्मीरी लाल मिरची घेतली आहे, एक टमाटा असा बारीक कापून घेतला आहे आणि एक मध्यम आकाराचा कांदासुद्धा असा बारीक कापून घेतला आहे. कश्मीरी मिरचीमुळे चटणीला छान असा लालसरपणा येतो, त्यामुळे मी या ठिकाणी कश्मीरी मिरचीचा वापर करते. त्यानंतर एका कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं, त्यामध्ये एक पाव चमचा आपल्याला उडदाची डाळ घालायची आणि एक चमचाभर आपल्याला हरभऱ्याची डाळ घालायची. ते छान आपण फ्राय करून घ्यायचे, कारण यामधला कच्चापणा निघून जातो, त्यामुळे थोडे आपण मंद गॅसवर याला फ्राय करून घेऊ एक अर्धा मिनिटासाठी. त्यानंतर डाळ छान फ्राय झाली आहे, त्यामध्ये आता आपण घेतलेले सर्व आपण साहित्य घालूया आणि ते सुद्धा आपल्याला एक पाच ते सहा मिनिटासाठी चांगले फ्राय करून घ्यायचे. यावेळेस फ्राय करत असताना आपल्याला गॅस हा मोठा न करता लहान ठेवायचा आहे. नंतर आपण अर्धा चमचा मीठ घालायचे आणि आपल्याला मंद गॅसवर याला चांगले परतवून घ्यायचे. मोठ्या गॅसवर याला परतवू नका, नाहीतर चटणी अशी करपायला लागेल, त्यामुळे करपली तर चटणीमध्ये टेस्ट व्यवस्थित लागणार नाही, त्यामुळे लहान गॅसवरच हे आपण सर्व साहित्य परतवून घेऊ. तर एक साधारण आपण दोन मिनिट परतले, दोन मिनिटानंतर टमाटा छान असा मऊ पडायला लागला आहे आणि कांदासुद्धा असा थोडा सोनेरी रंगावर यायला लागला आहे. तरी आपण एक साधारण तीन ते चार मिनिट आणखीन याला परतवून घेऊ. तर तीन ते चार मिनिट झाले, आपले साहित्य चांगला मसाला परतून झाला आहे. आता गॅस बंद करायचं आणि हे पूर्ण गार झाल्यावर आपल्याला याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचं. आता हे मिश्रण संपूर्ण गार झाले. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे मिश्रण घालायचे. सर्व मिश्रण आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊ. चटणीला छान असा चटपटीतपणा यावा त्यासाठी आपण यामध्ये एक चमचा साखर घालूया आणि अर्धा चमचा किंवा एक टीस्पून आपण लिंबाचा रस घालूया. त्या त्यामुळे चटणीला छान असा चटपटीतपणा येतो आणि हे छान असे आपण वाटून घेऊया. साधारण पाव कप पाणी घालून आपण हे वाटून घेऊया. तर मी या ठिकाणी पाणी घालून याला छान अशी पेस्ट तयार केली आहे. चटणी छान अशी वाटून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप जास्त जाड ठेवलेली नाही किंवा खूप जास्त बारीकसुद्धा केलेले नाही. हवं तर तुम्ही यामध्ये पाण्याचे प्रमाण कमी जास्तही करू शकता. आता तडका पॅनमध्ये मी दोन चमचे तेल कडकडीत तापवून घेतले, त्यामध्ये आपण मोहरी घालूया. आता या या चटणीवर आपण फक्त मोहरीचाच तडका देणार आहे, त्यामुळे मी या ठिकाणी मोहरीच वापरते. मोहरी छान तडतडली की मग लगेचच आपल्याला या चटणीवर ही मोहरी घालायची आणि एक दोन ते तीन सेकंदासाठी ही चटणी छान अशी फ्राय होऊन द्यायची.
तर या ठिकाणी आपली उडपी स्टाइल लाल चटणी तयार झाली आहे. तुम्ही ही चटणी इडली, डोसे, आप्पे किंवा ढोकळ्यासोबत सुद्धा ही चटणी खाऊ शकता, खूप छान लागते. किंवा कोणतेही स्नॅक, चटपटीत पदार्थ करताल त्यासोबत चटणीही तुम्ही खाऊ शकता. चवीलाही खूप छान अशी अप्रतिम लागते. एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.